ही आहे माझी बहीण आणि आत्ताच आली ती कांडगावसनं. आम्ही गेलेलो अंबाबाईला आणि तिथे गेल्यावर फोन आल्यावर आम्ही आलो. तरी शाळेत जेवण करते. कसं असतं शाळेतलं जेवण?
एक नंबर.
अनुभव काय तुझा शाळेतल्या जेवणाचा?
अनुभव काय, मुलं मी जे बनवलेलं असतं ते भरपूर आनंदाने खातात आणि त्यात एक वेगळं सुख आहे मुलांना करून घालण्यात.
किती वर्ष झाले करतेस?
मी जेवण करून जवळजवळ सहा सहा वर्ष झाली.
काय काय असतं जेवणात? म्हणजे रोज एकच पदार्थ काय?
भाजी, आमटी, भात. नाही, एक दिवस खिचडी असते, एक दिवस मसाले भात असतो, एक दिवस जिरा राईस असतो.
खिचडी म्हणजे?
सगळ्या भाज्या एकत्र करून केलेली, मूग डाळ घालून, तांदूळ, मूग डाळ आणि भाज्या, बटाटा, वांगी, जे काय अवेलेबल असेल, जे अवेलेबल असेल ते, टोमॅटो, ढबू मिरची, जे अवेलेबल असेल ते.
हां, भाज्या म्हणजे कुठल्या कुठल्या भाज्या घालतेस? म्हणजे ज्या मिळेल त्या. हां, मिळेल त्या. हां, आणि आमटी.
आमटी मूग डाळीची असते, कधी वाटाण्याची असते,
हां,
कधी मसूर डाळीची असते. भाज्यांमध्ये तीन दिवस ठरलेल्या भाज्या असतात, कोबी, बटाटा आणि वांग, आणि इतर वेळी मग कडधान्य.
मुलं पिडतात काय?
मुलांना मुलांना मला दमवायला आवडते जास्त, कारण की माझी ती चेष्टा करते जास्त.
हां हां, शेवटी मुलं म्हणल्या मुलंच असतात सोड खरं.
होय.
आणि दुसरं काय म्हणजे अंडे वगैरे काय असतात?
आठवड्यातून एकदा पोषक आहार म्हणून अंडी किंवा केळी द्यायची असतात.
हां हां.
खीर असते, तांदळाची खीर एक दिवस.
हं, हं.
एक दिवस लाडू असतात, राजगिऱ्याचे लाडू, चक्की गुडदाणे किंवा चिरमुल्याचे लाडू, जे काही आपल्याला अवेलेबल होईल ते द्यायचं.
आता आम्ही सिटीमध्ये राहतोय, तर तुला सिटी बरी वाटतंय खेडेगाव बरं वाटतंय
मला तर खेडेगाव बरं वाटतं, कारण की तिथलं वातावरण भरपूर फ्रेश असतंय आणि मेन म्हणजे माणुसकी असते खेडेगावातल्या माणसांजवळ.
सिटीपेक्षा?
काही जर कुणावर जर एखादा काही जर प्रसंग आला तर ते एकमेकाला मदत करायला अगदी वेळोवेळी अवेलेबल असतात.
आणि एकत्र कुटुंबाबद्दल काय सांगशील? म्हणजे एकत्र कुटुंब बरं काय विभक्त कुटुंब बरं?
मी तर एकत्र कुटुंबात राहते, त्यामुळे मला एकत्र कुटुंबच फार आवडतं.
हां, तेच तू एकत्र कुटुंबात राहतेस त्यामुळं म्हणजे तुला विचारलं. कसं आता हिचं लग्न होऊन सतरा वर्ष झालं ना?
एकत्र कुटुंबात कसं, हं,
सतरा वर्षाचा तिचा अनुभव आहे. ते एकत्र कुटुंबात आहे त्यामुळं म्हणलं ग.
आमच्या घरातला एक जरी माणूस बाहेर गेला तर आम्हाला करमत नाही. तो एक एकत्र कुटुंबाचा लय मोठा फायदा असतो की कुणाला काही जरी झालं,
त्यामुळे आणि एकत्र कुटुंबात कसं असतंय म्हणजे कुठली बी अडचण येऊन दे, अडचण आली असं वाटत नाही.
हां, नाही वाटत.
कारण की माणसं जास्त असल्यामुळे ते सगळं कधी म्हणजे त्यातनं कवर झालं कळत नाही नाही.
निभावून नेलं जाते, निभावून नेलं जाते. आणि मेन म्हणजे मुलांना संस्कार चांगले होतात एकत्र कुटुंबामध्ये.
हां, आणि सगळ्यांचं प्रेम मिळतंय.
आजी आजोबा असते, त्यांचं सगळ्यांचं प्रेम मिळते आणि संस्कार त्यांच्यावर चांगले होतात.
हो, ते तर आहेच की.
मग आणि काय बोलशील?
काय बोलणार आता?
मुलं किती तुला?
मुलं दोन. आता एक मुलगी माझी दहावीला आहे, उद्या शेवटचा पेपर आहे तिचा.
हां.
मुलगा सातवीला आहे. पेपर बऱ्यापैकी गेलेले आहेत मुलीला. हुशार असल्यामुळं
आणि ह्यांचं गाव आहे ते डोंगर डोंगर भागामध्ये येते, त्यामुळं छान वाटते ना तिकडं,
पावसाळ्याचं वातावरण अगदी फ्रेश असतं.
वातावरण चांगलं असते.
हम्म.
चला तर ही माझी लहान बहीण आहे. आणि माझ्याबद्दल काय सांगशील?
तू मोठी आहेस तर माझ्यापेक्षा लहान आहेस.
हां. <laughs> नाही ग, स्वभाव स्वभावाबद्दल काय सांगशील?
मी उंचीनं मोठी आहे. स्वभाव काय हाय बऱ्यापैकी, तर जरा तापट स्वभाव कमी करायला पाहिजे.
हां हां. आणि
आणि मला काय बोलायला नसायला पाहिजे, मी जे सांगाल ते ऐकायला पाहिजे.
होय काय?
आता तरी एवढंच, पुढच्या ह्याच्यामध्ये पुढचं काय तर सांगते.
हम्म. आणि मी सांगू काय तुला काय बदलाय पाहिजे?
नको सांगायला, ऐकू वाटत नाही मला ते.
चालते. त्यांचं काहीतरी कागलमध्ये काम होतं, त्यामुळे अचानक ठरले आणि ते आले. आणि जास्त काय वेळ बसले पण नाहीत. उपीट तेवढं केलं, चहा केला आणि लगेच बाहेर पडले, कारण तिचे सासरे वगैरे आजारी असतात आणि घरात आजारी माणसं असले की खूप अवघड होतं कुठं पण जायला, कारण आजारी माणसांसमोर एक माणूस कायम त्यांच्यासोबत लागतंच, त्यामुळे ते कुठेही गेले तर लगेच बाहेर पडते.
चला बाय बाय मैत्रिणीनो, परत भेटू कागलला, आमच्या गावी या खानगावला.
या या परत या.
चला सगळं येणार
ते यायला तयारच आहे.
भाऊजी, चला
जाऊ काय
हां
ये परत.
शिर लावून द्या सुट्टीला.
हां, म्हणजे नदीला पोहाय जाऊन दे त्या दिवशी सारखं.
म्हणा काय
होय, नदीला पोहाय जाऊन दे.
पवार शिक शिकू शिकते की पवार शिकून दे. शिकले का नाही पवायला?
शिकले का तलावात पोहते.
शिकलाय जरासं.
गाणी आमचं रोज आहे पवायला, विचारा. दोन तास जाते.
आता सनी नसणार खरं शिकवायला, आता सन्या बिझी झाला.
बिझी माणूस झाला की आता. भाऊजी येऊ काय?
हा बर, या पत्ता नाही आला.
हा हा ये ग परत.
सनी शिकवायला होता त्यावेळी भीती नव्हती ग.
ये रे. हा हा. आता कधी आणि वापरते.
आणि त्यानंतर ही क्लिप आहे ती दुसऱ्या दिवशीची आहे. आजची सकाळची रांगोळी मी दाखवत आहे, कारण आज वार आहे सोमवार.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. कारण सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि मी चाललेले आता दुकानात. दुकानात जाऊया म्हटलं, कारण की श्रीला आता बरं वाटत आहे आणि जवळजवळ आठ दिवस झाला आपण दुकानात गेलेलो नाही, त्यामुळे दुकानात आता भरपूर असा ढीग पडलेला असणार आहे. आणि केस उन्हाळ्यात अशी वर बांधत जावं मैत्रिणींनो, कारण घाम घाम खूप येतो केस खाली सोडले तर, आणि केस आपले खराब पण होतात बघा. त्यामुळे अशी वर बांधत जावा केस, वर बांधलेली कधीही चांगली. आणि काल बहीण आलेली, बहीण बहिणीचा नवरा तेन आलेली काल. केसांना मेहंदी करायची आहे, पण मी सारखे सारखे मेहंदी करत नाही, कारण की केस खराब होतात मग, सगळे आहेत ते पण पांढरे होतात. आणि काल मी लिपस्टिक आणि लिप बाम आणलं, दाखवत थांबा. पहिल्यांदा एवढी महागात लिपस्टिक मी घेतली असं. हा लिप बाम आहे बघा, वास खूप छान आहे याचा लिप बामचा, दहा रुपयाला. आणि ही लिपस्टिक आहे, किस्से असं काय तर नाव आहे त्याचं. आणि स्किन कलर लिपस्टिक आणते मी, तुम्हाला डार्क दिसत असेल पण एकदम फेंट आहे लिपस्टिक. हे बघा, हे बघा, एकदम फेंट आहे. स्किन कलरचीच लिपस्टिक मला आवडते. लिपस्टिक मला आवडते, त्यांनी एकशे साठ रुपयाला काहीतरी दिली आणि दहा रुपये असं हे एकशे सत्तर रुपयाला काहीतरी दिले गेले. आणि नेलपेंट म्हटला तर हे असं व्हाईट नेलपेंट मी मैत्रिणीनं लावत असते, दुसरं नेलपेंट असं कलरचं मी लावतच नाही. आणि ते पण फक्त पायांनाच लावते मी, हाताला काय लावत नाही. मला असं हे जे क्रीम कलरचं व्हाईट असतं बघा ते नेलपेंट आवडतं, तेच मी लावते, दुसरं कोणतं मी लावतच नाही. आणि लवकर दुकानात जायचं कारण ऊन खूप लागते आणि उन्हामुळे आजारी पडायला होते, त्याच्यापेक्षा कामं तशीच टाकून गेलेली बरं पडतात, संध्याकाळी येऊन केली तर चालतात. आता धुणं झालंय, आज काय माझा उपवास आहे, त्यामुळे श्री पण शाबूच खाते, शाबू केलेले आहे, ते गेलेले आहेत कामाला. देवपूजा वगैरे झालेली आहे, लोटून झाडून सडा रांगोळी सगळं झालेलं आहे, फक्त भांडे राहिलेले आहेत. ती भांडे आता संध्याकाळी येऊन घासायची. खरं आता पहिला दुकानात पळायचं, कारण की मग नंतर ऊन झालं की अजिबात चांगलं वाटत नाही. आणि स्वामी प्रकट दिनानिमित्त मैत्रिणींनो सेवा चालू करा, कारण जेवढे दिवस होईल मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे आणि तुम्ही सेवा चालू करा. किती पण दिवस होऊन दे, पाच दिवस होऊन दे, सात दिवस होऊन दे, दहा दिवस होऊन दे, पण सेवा या चालू करा. अजून भरपूर दिवस आहेत बघा, जेवढ्या सेवा करशील तेवढ्या कोणती तरी एक करा, नामस्मरणाची करा, निदान नामस्मरण तर एक माळ दोन माळ अशी करत जावा, नाहीतर तारक मंत्राची सेवा करा किंवा गुरुचरित्रामधील नववा अध्याय वाचा, संक्षिप्त गुरुचरित्र आहे ते वाचा, किंवा तुम्हाला जी सेवा सारामृतचं तुम्ही हे करू शकता. निदान सारामृतचे रोजचे मी म्हणते एक तीन तीन अध्याय सात अध्याय असं तर वाचा. खरं कोणती पण सेवा करा, खरं सेवा या करा. काय नाही जमलं तर तुम्हाला सारामृतची पोथी असेल किंवा गुरुचरित्राची पोथी असेल, नित्यसेवेची पोथी असेल, ती दान तर करा, ती पण एक सेवा होते बघा. ती दान केल्यानंतर त्यांनी जर ती म्हणजे वाचली पोथी तर त्याचं सुद्धा पुण्य तुम्हाला मिळतं. काय नाही जमलं, परिस्थिती नसेल तर एक जपमाळ तरी कुणाला तर दान दान म्हणून करा, ती सुद्धा एक सेवाच होते. कारण ज्यांना गरज आहे त्यांनाच द्या, म्हणजे गरज नसणाऱ्यांना देऊ नका. म्हणजे आपण दिलेली माळ असून दे किंवा पुस्तक असून दे, त्या व्यक्तीने ते वाचलं पाहिजे आणि त्या माळावर त्यानं जप केला पाहिजे, अशा व्यक्तीलाच तुम्ही द्या. श्री बरं वाटतंय का?
बरं वाटते का?
काय म्हणणार मावशासनी? शुभ सकाळ म्हण.
शुभ सकाळ सर्वांना. कशा आहात सर्व?
शाळा आता उद्यापासून लावून देणार आहे, अजून जरासं असं कणकण आहे त्यामुळे आज लावून द्यायने, म्हणूनच आता दुकानात लवकर जाणार आहे. आणि श्रीला आणि ह्यासनी काल दोघांसनी पण आम्ही चपला आणलेल्या आहेत, छान मिळाल्या खरं चपला. हे काय घालून गेलेले आहेत, श्रीची तेवढी आहे ती दाखवते मी तुम्हाला. कितीला बसले रे? तीनशे रुपये ना?
तीनशे तीस.
तीनशे तीस सांगितलेलं, पण सहाशेला दोन्ही पण चपला त्यांनी दिल्या, म्हणजे तीन तीनशे रुपयाला चपला त्यांनी. ह्यांची थोडी महाग आहे, ह्याची थोडी स्वस्त आहे, म्हणजे ह्याची दोनशे ऐंशीला बसली असेल.
नाही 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 नाही, पप्पांची पप्पांची हे आहे मा स्वस्त आहे, माझी महाग आहे.
हां त्यांची स्वस्त आहे, हां हे जे महाग आहे त्यांचं तीनशे तीस रुपयाला आणि ह्याची साडेतीनशे रुपयाला.
बारकी साईज जेवढी जेवढी बारकी साईज घेतला तेवढी तेवढे त्याची प्राईस जास्त आहे आणि मोठी साईज जे मोठी साईजची प्राईस जास्त आहे.
मग हे जी तीनशे रुपयाला बसलेली असणार आहे आणि त्यांची दोनशे ऐंशीला काय तर बसलेली असणार आहे. आणि व्हिडिओला मैत्रिणींनो लाईक आणि कमेंट करत जावा, कारण तुमच्या लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ कसे वाटतात ते मला सांगत जावा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. उजेडात ठेवतो. काय आवडतात असल्या चपला काय माहित.
होय, तसं म्हणायला लागलेस काय?
हे बघा, हे चप्पल आहे, काय आवडते काय माहीत, घाल बघूया. मला काय अंगठा नसतो धरायला का काय नसते, कसं चालतात काय
असंच की.
असं पडायला होत नाही ते ना,
अजिबात नाही.
ते पादुका घातल्याने वाटतात.
पादुका तसं नसते. पादुक्याला इथे एक अंगठा असतोय, इथे एक अंगठा असतोय. ते अंगठा हे दो दोन्ही ह्याच्यात धरून चालायचं आपण. खरं हे स्वतः चालायला लागते असं. टॉपचं विषय.
हम्म टॉपचा विषय. वेगळ्या असल्या चपला नव्हत्याच, आता काय वेगळ्याच चपला आलेल्या सगळ्या, आणि मुलांना पण तसलंच आवडत. चला जाऊया दुकानात. ऊन दाखवते मी केवढं झाले बाहेर.
काल कोल्हापुरात गेलतो का नाही?
सकाळी साडेनऊचं ऊन आहे, केवढं झाले बघा. नंतर नंतर काही खरं नाही. छत्री पण मी आणायला गेलेले काल, एक छत्री आणाय म्हणून उन्हात जाण्यासाठी, तर त्याने आता उन्हाळा असल्यामुळे गोडाऊन बांधून टाकलेत.
मिळालं नाही.
त्यांनी म्हटले उद्याला देतो तुम्हाला एखादी काढून, कारण आता गोडाऊनमध्ये आम्ही पॅक करून ठेवलेली आहे. तर बघूया नंतर जाऊन मग आणायची.